हॅलो एव्हरीवन, आज बनवूया दुधी भोपळ्याचा रस. ज्यांना वजन कमी करायचे आहे, तसे ज्यांचा बी पी हाय असतो किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, तसेच शरीरासंबंधी अनेक प्रॉब्लेम्सवर हा दुधी भोपळ्याचा रस गुणकारी आहे. तर सुरुवातीला ताजा दुधी भोपळा घ्यायचा, जेवढा आपल्याला हवा आहे तेवढा पाट कट करून घ्यायचा, त्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्यात पाच ते सहा तुळशीची पाने धुवून घ्यायची आहेत आणि थोडंसं काळं नमक घ्यायचं आहे चवीसाठी. आणि आता हे आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता हे एकदम सुती कापडामध्ये, एकदम पातळ कापडामध्ये आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. आणि हा रस, आणि इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे जे लक्षात ठेवा की दुधी भोपळा कधीही कट करताना थोडासा तुकडा कट करून घ्यायचा, चा टेस्ट करून घ्यायचा आहे की जेणेकरून तो कडवट असेल तर आपल्याला त्याचा रस प्यायचा नाही. आणि हा बघा आपला दुधी भोपळ्याचा रस तयार आहे आणि हा रस तुम्ही